भगवान भक्तिगडावरनं pankaja munde live आहेत, थेट जाऊयात.
वरती कोणीही गर्दी करू नका. कार्यकर्त्यांना विनंती आहे की इथे येऊन बसा. ताई सोबत कोणी वरती जायचं नाहीये, सर्वांना विनंती आहे, वरती जाऊ नका.
आणि याच विषयी आपण अधिक माहिती घेऊया. प्रतिनिधी उदय नागरगोजे सध्या आपल्या सोबत आहेत. उदय, pankaja munde आमदार झाल्यानंतर आता भगवान भक्तिगडावरती पोहोचलेले आहेत. आपण बघतोय दृश्य समोर आहेत की त्या ठिकाणी आपल्याला कशा पद्धतीनं उत्साह त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये दिसतोय.
नक्कीच गुरु, pankaja munde आमदार झाल्यानंतर प्रथमच आज Beed जिल्ह्यात दाखल झाले आहेत. सर्वात आधी त्यांनी bhagwan bhaktigad येथे दर्शन घेतलंय. सध्या भगवान बाबांच्या मंदिरात त्या आहेत. या ठिकाणी त्यांच्या हस्ते पूजा केली जाते आहे. यानंतर त्या येथून श्री क्षेत्र नारायणगड येथे जाणार आहेत. त्या ठिकाणी ते दर्शन घेणार आहेत. त्याच्यानंतर Beed मध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास ते अभिवादन करणार असून तेथून परळीला जाऊन गोपीनाथ मुंडे यांची जी समाधी आहे गोपीनाथ गडावर त्या ठिकाणी नतमस्तक होणार आहेत आणि त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास देखील त्या अभिवादन करणार आहेत. एकंदरीतच लोकसभेत लोकसभेच्या निवडणुकीत पराभूत झाल्यानंतर pankaja munde या Beed मध्ये पहिल्यांदा आल्या, त्या आमदार होऊनच आल्या आहेत. त्यामुळे त्यांच्या समर्थकांमध्ये एक प्रकारचा उत्साह आपल्याला पाहायला मिळतोय. मोठ्या उत्साहात देखील त्यांचं स्वागत केलं जात आहे. परंतु त्यांनी त्यांच्या समर्थकांच्या ज्या आत्महत्या झाल्या होत्या त्याच्यामुळे कुठेही हार तुरे स्वीकारणार नाही असं जाहीर केलंय. त्याच्यामुळे अगदी साध्या पद्धतीने स्वागत होताना दिसत आहे. गुरु,
धन्यवाद उदय या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. Beed मधली दृश्य आपण बघतोय. भगवान भक्तिगडावरनं pankaja munde या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि कार्यकर्त्यांमध्ये उत्साह बघायला मिळतो.
ताई सोबत कोणी वरती जायचं नाहीये, सर्वांना विनंती आहे,
Beed च्या भगवान भक्तिगडावरची दृश्य आहेत. pankaja munde यांनी आमदारकीची शपथ घेतल्यानंतर त्या Beed मध्ये आहेत. पहिल्यांदाच आमदार झाल्यानंतर pankaja munde या Beed मध्ये येत आहेत आणि त्यामुळे अर्थातच कार्यकर्त्यांमध्ये आपल्याला उत्साहाचं, आनंदाचं वातावरण दिसतंय.
वरती जाऊ नका.
मोठ्या संख्येने कार्यकर्ते हे pankaja munde यांचं स्वागत करण्यासाठी आपल्याला भगवान भक्तिगडावरती पाहायला मिळतात. pankaja munde यांचं भगवान भक्तिगडावरती आगमन, अभिवादन करण्यासाठी pankaja munde या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि त्यानिमित्तानं सगळ्या कार्यकर्त्यांमध्ये आपल्याला उत्साहाचं वातावरण बघायला मिळतं.
वरती कोणीही गर्दी करू नका. कार्यकर्त्यांना विनंती आहे की इथे येऊन बसा.
विधान परिषदेच्या आमदार झाल्यानंतर pankaja munde या पहिल्यांदाच Beed मध्ये आलेल्या आहेत आणि त्यामुळे त्यांचं तसं जंगी स्वागत Beed मध्ये केलं जातं.
ताई सोबत कोणी वरती जायचं नाहीये, सर्वांना विनंती आहे, वरती जाऊ
लोकसभेमध्ये pankaja munde यांचा पराभव झाला आणि त्यानंतर अर्थातच त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा निराशा होती. पण जेव्हा pankaja munde यांची विधान परिषदेवरती आमदार म्हणून नियुक्ती करण्यात आली त्यानंतर एकूणच कार्यकर्त्यांमध्ये आपल्याला उत्साहाचं वातावरण बघायला मिळतं, आनंदाचं वातावरण बघायला मिळतं.
वरती जाऊ नका.
ही दृश्य फारशी बोलकी आहेत.